अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि video आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आज इथं मी एखाद्या दुर्गम भागातील म्हणजे गावाची काय अवस्था असते आणि ते खास करून म्हटलं तर पावसाळ्यामध्ये किती बॅड कंडिशन असते ती शेअर करणार आहे. तर सातारा जिल्ह्यातील पवारवाडी म्हणून हे गाव आहे, म्हणजेच माझं माहेर. तर इथं आमच्या गावाचा तारळी धरण जो जो प्रोजेक्ट होता तो तारळी नदीवर होता आणि तो प्रोजेक्ट 1995-96च्या किंवा 97च्या दरम्यान म्हणजे चालू झाला. तर तेव्हा म्हणजे माहिती झालं लोकांना की आपल्या इकडं आता धरण होणार आहे आणि आपली सगळं गाव आणि शेती वगैरे पाण्यात जाणार आहे. तर तरी पण लोकांनी घरं वगैरे अशी बांधली होती. कोणाची अशी पडायला वगैरे घरं आली होती, त्यांनी परत बांधली घरं. पण ते त्यांना म्हणजे कन्फर्म माहिती झालं होतं की आता पुनर्वसन आपलं होणारच आहे. तर तेव्हा झालं. आणि त्याच्यानंतर मग 2008-9 साली पाणी जवळजवळ गावाच्या जवळजवळ असं यायला लागलं. म्हणजे काय झालं, पहिली खाली जी गावाची म्हणजे नदीच्या जवळ गाव होतं त्यांच्यामध्ये पाणी गेलं आणि शेती वगैरे त्यांची सगळी गेली आणि शेती त्यांची नदीच्या जवळच असल्यामुळे सगळी शेती वगैरे सगळं गेलं आणि घरं पण सगळी गेली, कारण घरांना पाणी लागलं. त्यामुळे त्यांना पैसे वगैरे भरपूर मिळाले. आणि आमच्या गावाचं काय झालं, म्हणजे माझं माहेर आणि सासर हे एकदम वरती पडलं, नदीच्या एकदम असं वरती होतं आणि तिकडं जायला रस्ता वगैरे पण पहिल्यापासूनच नव्हता. तर तिथं पाणी घरांना तर लागणं शक्यच नव्हतं. म्हणजे माझ्या सासरी लागलं घराला पाणी, कारण त्यांचं थोडंसं नदीच्या जवळ घर होतं आणि माहेरीचं घर होतं माझं हे. तर काय झालं, ते एकदम वरती घर नदीच्या आणि शेती थोडीफारच पाण्याच्या बाजूला होती. तर शेती थोडीफारच गेली आणि मग त्यांना पैसे वगैरे एकदम कमी मिळाले. मग त्यामुळं ते त्यांचं लई अवघड झालं, कारण आणि त्यांना पुनर्वसन दिलं ते पण एकदम दुष्काळी भागात पुनर्वसन दिलं, ते पण म्हणजे कुठलं खटाव साईडला दिलं. तर खटावमध्ये मायणी इथं दिलं पुनर्वसन आणि शेती वगैरे पण त्या साईडलाच दिली. तर तिकडे एकदम दुष्काळी भाग असल्यामुळं पाण्याची एकदम टंचाई, प्यायच्या पाण्याची मुश्किल, तर तिथं शेती करणं तर एकदम अशक्यच होतं. तरीही लोकांनी ते मंजुरी दिली की आम्हाला पसंत आहे म्हणून. तर पहिल्यांदा आमच्या याच भागात भेटत होतं पुनर्वसन, पण इकडचं त्यांनी कॅन्सल केलं आणि दुष्काळी भागामध्ये जाऊन पडली. तर काही लोकांना जायला म्हणजे नाही आवडलं त्या साईडला, तर नाही गेली काही लोक.
आणि काही लोक बऱ्याच दिवसानंतर गेली, घरं वगैरे बांधली. आणि आमचं काय झालं, शाळेसाठी म्हणून आम्हाला जावं लागलं, कारण शाळेचं या साईडला एकदम बॅड कंडिशन असते खरं. पावसाळ्यामध्ये जर शाळेला जायचं म्हटलं तर नदी, ओढा सगळं पार करून जावं लागतं. त्यामुळं मग सगळी आमची शाळेवाले जेवढी होती त्यांनी घरं बांधली आणि गेली त्या साईडला. आणि त्या भागातल्या लोकांनी काय केलं म्हणजे जिकडे पुनर्वसन दिलं त्या साईडच्या लोकांनी सरकारला जमीन दिली. ती पण जमीन कसली खडकाळ जमीन एकदम सरकारला दिली. मग ती सरकारनं आम्हाला तशीच ती खडकाळ जमीन आमच्या सुपूर्द केली. तर त्यामध्ये काहीच येऊ शकत नाही अशी ती जमीन आहे. तरी लोकं काही नाही काही कडधान्य वगैरे पेरून घेतात, काही नाही धान्य वगैरे. तर इकडे तर सरकारनं पैसा कमीच दिला होता आणि तिकडं तर अशी जमीन दिली. त्यामुळं लोकांचं इकडं आणि तिकडं असं दोन्हीकडं एकदम मुश्किल जीवन झालं आहे. आणि इकडं जर राहिलं तरी काय होतं, पावसाळ्यामध्ये रस्ता बंद होतो, म्हणजे कच्चा रस्ता आहे आणि थोड्या अंतरावरती डांबर आत्ता झाला. तर कच्चा रस्ता असल्यामुळं काय आहे, गावाच्या तिथून जायचं पलीकडं म्हटलं तर कच्च्या रस्त्याने जायचं आणि पाऊस पडला की मग ते सगळं वाहून जातो रस्ता. तर त्यामुळं एक असं म्हणजे वयस्कर लोकं वगैरे आजारी वगैरे पडली की मग त्यांना असं डालग्यातून वगैरे घेऊन जावं लागतं. व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच दाखवलं मी ते. तर तशा प्रकारे डालग्यामध्ये भरायचं आणि घेऊन जायचं. वयस्कर लोकं ज्यांना चालता वगैरे असं काही येत नाही त्या लोकांना. आणि इथं गाव असं म्हणजे निसर्गरम्य वातावरणात आहे, पण काहीच उपयोग नाही तसं म्हणलं तर, कारण थोडंफार ह्याच्यासाठी राहायला ठीक वाटतं, पण अवघड कंडिशन कुठल्याही गोष्टीची असेल तर खूप कठीण असतं. हे बघा, अशा प्रकारे डालग्यामध्ये भरायचं आणि मग घेऊन जायचं. पण जर एमर्जन्सी असेल तर किती अवघड आहे ना. तर सरकारला म्हणजे कळलं पाहिजे थोडं तरी की रस्ता तिथपर्यंत कसा ना कसा दिला पाहिजे लोकांना. आणि असं न म्हणजे वड्याच्या किंवा नदीच्या कुठं जायचं म्हटलं तरी तसंच जावं लागतं, म्हणजे पूल नाही किंवा काहीच नाही, अशी कंडिशन आहे लोकांची. तर त्यामुळं मग इथं थोडीफारच लोकं आहेत राहायला, जास्त नाही आहेत. जास्त करून ते पुनर्वसन झालं त्या साईडला गेले. आणि इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याची टंचाई बिलकुल नाही. त्यामुळं लोकं इथून हालायला मागत नाही. पाणी भरपूर शेतीला वगैरे असं. आणि त्या साईडला जर गेलं तर प्यायच्या पाण्याची मुश्किल असती, तर मग बाकीचं तर सोडूनच द्या. आणि टँकर वगैरे आम्ही गेलो तेव्हा टँकर वगैरे द्यायची लोकं. तर इथं हे घर आहे ते माझं माहेरचं घर आहे. काय झालं पावसामध्ये.